नमस्कार, मी राजश्री तुमचे सर्वांचे स्वामी सेवा आयुर्वेद या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज आपण बघणार आहोत गूळ खाण्याचे फायदे, आयुर्वेद दृष्टिकोन. गूळ हा नुसता गोड पदार्थ नाही, आपल्या आयुर्वेदात त्याला खूप मोठे स्थान आहे. आज आपण समजून घेणार आहोत गूळ खाण्याचे फायदे. गूळ का असतो चांगला, काय सांगतं आपलं आयुर्वेद, तुम्हाला माहिती आहे का? गूळ हा नुसता गोड पदार्थ नाही, आपल्या आयुर्वेदात त्याला खूप मोठं स्थान आहे. गूळ हा ऊब देतो, उष्णवीर्य आहे. गूळ हा स्वभावाने गरम उष्ण असतो, म्हणून थंडीमध्ये आणि पावसाळ्यात तो खाल्ला की शरीरात ऊब म्हणजेच ऊर्जा तयार होते, पोटाची आग कमी होते. गूळ पचनशक्ती वाढवतो. जेवण झाल्यावर गूळ खाण्याची आपली पद्धत आहे ना, ती याच कारणामुळे आहे. तो अन्न पचायला मदत करतो आणि पोटात वायू म्हणजेच गॅस होऊ देत नाही. गूळ हा रक्त साफ करतो. गूळ खाल्ला की रक्त शुद्ध होतं आणि हिमोग्लोबिन वाढतं. ज्यांना रक्त कमी असल्याचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर गूळ म्हणजे वरदान आहे. फुफ्फुसांची स्वच्छता करतो. महत्त्वाचं लक्षात घ्या, गूळ आपल्या श्वासनलिका, रेस्पिरेटरी ट्रॅक्ट आणि फुफ्फुसांना साफ करतो. म्हणून दम म्हणजेच अस्थमा किंवा खोकला असणाऱ्यांना गूळ खाण्याचा सल्ला दिला जातो. माझ्या जुन्या वैद्यांनी सांगितलेली गोष्ट, आपल्याकडे नवा गूळ आणि जुना गूळ असतो. आयुर्वेदानुसार जुना गूळ हा नव्या गुळापेक्षा जास्त चांगला असतो. तो पचायला हलका असतो आणि जास्त गुणकारी असतो. आपल्याला ज्यावेळेस सर्दी खोकला होतो ना, त्यावेळेस आपण काढा करतो, पण त्या काढ्यामध्ये सुद्धा एक खडा गूळ टाकल्यास त्याने नक्कीच फायदा होतो. गूळ कोणी खावा, यांनी तर आवर्जून खायला पाहिजे. तुम्ही यापैकी असाल तर गूळ तुमच्यासाठी अमृत आहे. ज्यांना अशक्तपणा आहे, थकवा जाणवतोय, रक्त कमी आहे, त्यांनी रोज जेवणानंतर एक खडा गूळ नक्की खावा. थंडीमध्ये ज्यांना थंडीचा त्रास जास्त होतो, सांधे दुखतात, त्यांनी गूळ आले किंवा शेंगदाण्यासोबत घ्यावा. यामुळे वातदोष कमी होतो. ज्यांचं पोट साफ होत नाही, ज्यांना बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन आहे, त्यांनी रात्री झोपताना गरम दुधासोबत गूळ खावा. सकाळपर्यंत पोट साफ व्हायला मदत होते.
ज्यांना कफ झाला आहे, खोकला किंवा कफ झाला असेल तर गूळ आणि हळद किंवा गूळ आणि आलं किंवा सुंठ एकत्र करून खावा. गूळ कोणी खाऊ नये. थांबा, थोडी काळजी घ्या. आता ही गोष्ट नीट ऐका, कारण सगळ्याच गोष्टी सगळ्यांसाठी नसतात. ज्यांना मधुमेह म्हणजेच डायबिटीज आहे, ही सर्वात महत्त्वाची सूचना आहे. गूळ नैसर्गिक असला तरी शेवटी साखरच आहे. त्यामुळे ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी गूळ खाणे टाळावे किंवा डॉक्टरांना विचारूनच अगदी थोडा खडा खावा. ज्यांना उष्णतेचा त्रास आहे, ज्यांना पित्त वाढले आहे, छातीत जळजळ म्हणजेच ॲसिडिटी होते किंवा रक्तविकार, त्वचेचे आजार, अंगावर बारीक पुरळ आहेत, त्यांनी जास्त गूळ खाऊ नये, कारण गूळ हा गरम असतो. वजन कमी करायचं आहे, जर तुम्ही वजन कमी करण्याच्या मागे असाल तर जास्त गूळ खाणे योग्य नाही, तो कॅलरी वाढवतो. लक्षात घ्या, गूळ हा नैसर्गिक आहे, पण तो प्रमाणात आणि ऋतूनुसार खाल्ला तरच त्याचे चांगले फायदे होतात. गरजेपेक्षा जास्त गूळ खाल्ल्यास शरीरातील उष्णता वाढते आणि त्यामुळे उष्णतेचा त्रास आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे गरजेपेक्षा जास्त गूळ खाऊच नये. किंवा ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांनी गूळ आणि तूप मिक्स करून खाल्ले तरी चालते, त्याने शरीराला फायदाच होतो, थकवा जाणवत नाही, आराम मिळेल शरीराला. त्यामुळे गूळ हा रोजच्या आहारामध्ये समाविष्ट केल्यास बरेचसे आजार मुळासकट निघण्यास मदत होते. अशाच नवीन माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जय जयकार असो.